नमस्ते महाराष्ट्र. व्हिडिओच्या थंबनेलमध्ये लिहिलेल्या तीन गोष्टीवर तुम्हाला आता थोडक्यात सांगणार आहे. त्याआधी न्यूज भारी या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर जीवघेणा चाकूहल्ला झाला होता. उपचारासाठी त्याला लीलावती रुग्णालयात दाखल केलं होतं. आता प्रकृती सुधारल्यानंतर लीलावतीमधून त्याला डिस्चार्ज देण्यात आला आहे. या सगळ्या घटनाक्रमात जखमी सैफला लीलावती रुग्णालयात ज्या रिक्षावाल्यानं तातडीनं पोचवलं त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. खरं तोच रिअल हिरो आहे. सैफला discharge दिल्यानंतर त्यानं आधी रिक्षाचालक bhajan sing ranaची भेट घेतली आणि त्याला एक्कावन्न हजार रुपयांची भेट दिली आणि त्याचे आभारी मानले. मात्र गायक mika singहनं एक पोस्ट शेअर करत रिक्षाचालक bhajan sing ranaला सैफ अली खाननं अकरा लाख रुपयांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलं आहे. मिका असं का म्हणतोय तर त्याने पोस्टमध्ये असं लिहिलंय की भारताच्या सुपरस्टारचा जीव वाचवल्याबद्दल भजन सिंह एक अकरा लाख रुपयांच्या बक्षिसास पात्र आहे असं मला वाटतं. तो रिअल हिरो आहे. मिकाची ही पोस्ट व्हायरल होते. आता मिकाच्या या आव्हानाची सैफ किती दखल घेईल हे माहिती नाही. आता दुसरी गोष्ट, सैफ अली खान रुग्णालयातून घरी परतल्यानंतर त्याच्यावर अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. जीवघेण्या चाकू हल्ल्यानंतर सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. पाच दिवसांच्या उपचारानंतर तो घरी परतला. मात्र तो गाडीतून उतरून चालतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. शिंदे सेनेचे नेते sanjay nirupam यांनी एक्सवर पोस्ट लिहित म्हटलंय, सैफच्या पाठीत अडीच इंचाचा चाकू रुतला होता, त्याच्यावर शस्त्रक्रियाही केली, मात्र अवघ्या पाच दिवसात तो इतका फिट कसा काय झाला? आता निरुपम यांचा रोख कुणावर आहे हे तेच सांगू शकतील. आता तिसरी गोष्ट सैफच्या मालमत्तेविषयी. जीवघेण्या हल्ल्याच्या धक्क्यातून सैफ सावरतो सावरतो तोच त्याला आता अजून एक धक्का बसलाय. सैफच्या पतौडी कुटुंबाची वडिलोपार्जित मालमत्ता केंद्र सरकार ताब्यात घेऊ शकतं. madhypradeshातील bhopalमध्ये ही संपत्ती आहे. या संपत्तीची अंदाजे किंमत पंधरा हजार कोटींची आहे असं सांगितलं जात आहे. madhypradesh उच्च न्यायालयाने या प्रकरणात दिलेला स्थगिती आदेश नुकताच रद्द केला आहे. केंद्र सरकार enemy property act एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत bhopalमधील सैफ अलीची मालमत्ता जप्त करू शकतं. पण हा कायदा काय आहे हे जाणून घेऊ. enemy property act एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत भारत सरकार एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणीनंतर पाकिस्तानात गेलेल्या लोकांच्या मालमत्तेवर दावा करू शकतं. सैफ अली खानच्या पतौडी कुटुंबाच्या bhopalमधील मालमत्ता देखील ही याच श्रेणीत येते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि न्यूज भारीला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.